मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. चांदवड नगर परिषद नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी जोरदार चुरस पाहायला मिळते. या लढतीमध्ये प्रमुख पक्षांच्या उमेदवारांसोबतच अशोक भिवाजी हिरे हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. श्री हिरे यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. त्यांना राज्य निवडणूक आयोगाकडनं बॅट हे चिन्ह मिळालं आहे. बॅट या चिन्हावरती श्री हिरे यांनी आपला प्रचार गतिमान केला. ते स्थानिक समस्या आणि विकासाच्या मुद्द्यावरती भर देत आहेत. त्यांनी जनतेला एक पारदर्शक आणि सक्षम असं नेतृत्व देण्याचं आश्वासन दिलंय. नगराध्यक्ष पदाच्या या महत्त्वपूर्ण निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार अशोक हिरे यांनी जनतेला मतदान करण्याचं आवाहन केलं. त्यांच्या उमेदवारीनं जनतेमध्ये मोठा उत्साह बघायला मिळतोय आणि जनतेचा त्यांना पाठिंबा देखील मिळतोय. चांदवडच्या नागरिकांचे त्यांच्या उमेदवारीकडे लक्ष लागलं आहे.
चांदवड नगर परिषदेची इलेक्शन लागलेलं आहे. थेट नगर अध्यक्षपदाचं आरक्षण असल्याने SC जागेवर मी उमेदवारी करीत आहे. माझी निशाणी बॅट आहे. परंतु या ठिकाणी चांदवड हे अत्यंत मागासलेला भाग असल्याने नाशिक जिल्ह्यामध्ये 4 तालुके असे होते पूर्वी, सिन्नर, येवला, नांदगाव आणि चांदवड. याच्यामध्ये सिन्नरला माणिकराव कोकाटे यांनी MIDC आणून सिन्नरचा विकासाकडे वाटचाल केली. येवल्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री साहेब माजी आणि आजचे आमदार मंत्री छगनराव यांनी येवल्याचा विकास केला, सर्वांगीण विकास झाला. नांदगावमध्ये सुद्धा रेल्वे इंजेक्शन असून त्याचप्रमाणे पाणीवाडी आणि चांगला विकास आहे. परंतु चांदवडमध्ये कोणत्याच प्रकारचं विकासाचं मार्ग नाही, तरुणांना कुठलाच मार्ग नाही. त्याच्यामुळे चांदवड नगर परिषदेतले जे काही तरुण आहे हे बाहेर जाऊन पोट भरण्यासाठी पुणा, मुंबई, नाशिक अजून बाहेर जातात. तर यांना थांबवण्यासाठी चांदवडमध्ये MIDC आणण्याचा प्रयत्न मी करणार. त्याच्यासाठी जीवाची बाजी लावेल.
चांदवडच्या तरुणांना जर MIDC झाली तर आपला रोजगार उपलब्ध होईल, इथल्या व्यापाऱ्यांनाही धंदा वाढेल, शेतकऱ्यांनासुद्धा इथं त्याचा फायदा होईल आणि मजूर हे आपल्याच इथं राहतील आणि तरुणांना न्याय मिळेल. याच्यासाठी मी MIDC आणण्याचा प्रयत्न करेल. दुसरी बाब, चांदवडमध्ये जवळजवळ 3000 घरं अशी आहेत का ती 40 वर्षापासून अतिक्रमित आहे. त्या ठिकाणी गोरगरीब जनता आपला झोपड्या घालून शासकीय जागेवर राहतात. ते घरे मी जर नगराध्यक्ष झालो तर त्या घरांना सिटी सर्वेला लावून आणि त्यांना सिटी सर्वेचे उतारे देण्यासाठी काटोकाट प्रयत्न करेल. तिसरी बाब, चांदवडमध्ये जे पर्यटन विभाग आहे, अहिल्याबाईचं राज्य असल्यामुळे राजधानीचं गाव आहे, आज त्याचं एकदम शून्यावत आलेलं आहे. आपल्या चांदवडमध्ये पूर्वी नाशिक जिल्ह्यासाठी एक नाशिकला प्रेस दिला, नोट प्रेस, आणि चांदवडला HL दिलं होतं. परंतु इथलं नेतृत्व दुबळं झाल्याने आणि बाहेरच्या प्रभावी नेतृत्वाने ती योजना निफाडमध्ये गेली आणि HL हे ओझरला स्थायिक झालं. त्यावेळेला चांदवडची जनता अपुरी पडली. जर HL इथे असतं तर आजची जी भरभराटी नाशिकच्या बरोबरीनं चांदवडची भरभराटी राहिली असती, परंतु त्यावेळच्या नेतृत्वाने दुर्लक्ष केलं म्हणून आज मला ती खंत आहे की चांदवडमध्ये असं प्रभावशाली आणि सर्वांना संगती घेऊन सर्वांचा गावाचा आणि सर्वांना विकसित करील असं नेतृत्व नसल्याने मी आज या ठिकाणी माझ्या जीवाची बाजी लावून नगराध्यक्ष झाल्यावर MIDC चांदवडमध्ये आणील आणि आणण्यासाठी तुमची सगळ्यांची जर मला मदत मिळाली तर मी नक्कीच हे काम पूर्ण करील. आणि या चांदवड नगरीमध्ये आज प्रत्येक प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत की ज्या समस्या या चांदवड शहराला विकास म्हणून हव्या आहेत त्या उपलब्ध करील. प्रत्येक वार्डामध्ये आरोग्यासाठी एक छोटासा दवाखाना, मुलांसाठी, त्याचप्रमाणे नाना नानी पार्क आणि अशा विविध योजना शासकीय दरबारी प्रस्ताव पाठवून त्या मंजूर करून घेण्याची माझ्यात कुवत आहे. मला आपलं जर सहकार्य असलं तर नक्कीच मी या सगळ्या योजना चांदवडमध्ये उपलब्ध करील. आणि नगराध्यक्षपद हे तसं जबाबदारीचं आहे आणि नगराध्यक्षपद हे देण्यासाठी प्रभावशाली पण आहे, तर त्या पदाला मी स्वतः ग्रामपंचायतमध्ये असताना सुद्धा, पंचायतमध्ये असताना विजयकुमार गणपत कोतवाल सरपंच पद होतं, त्यांना मी सहकारी होतो. परंतु प्रत्येक काम शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं असेल, नेमिनाथ हायस्कूलला घरपट्टी लावण्याचं असेल, त्याप्रमाणे गावामध्ये जवळजवळ आम्ही 777 घरकुलं दिली होती त्यावेळेला. आणि अत्यंत बिकट परिस्थिती असताना आम्ही 5 जणांनी, संजय जाधव, संजय भडांगे, राजू साळवे, रवी जाधव आणि मी स्वतः अशोक हिरे असे 5 जणांनी आम्ही आमरण उपोषण केलं. आणि त्या टायमाला सरकारी दरबारी लढून चांदवडला 44 गाव पाणी पुरवठा योजनेचं 2004मध्ये पाणी आणलं, ते संपूर्ण गावाला आणि तालुक्याला मिळालं. असे उपोषणं अनेक टाईम केले. त्याचप्रमाणे अतिक्रमणधारकांचे घरं सिटी सर्वेला लावून कायम करण्यात यावं याच्यासाठी उपोषण केलं. त्याचप्रमाणे 2019मध्ये करोना आला आणि ह्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये मोठमोठी नेते मंडळी घरात लपून बसली, परंतु आमच्यासारखी आणि मला सहकारी काही लोक आम्ही ग्रामीण रुग्णालयासमोर उपोषण करून जे लोकांचा मृत्यूचा आकडा वाढत होता तो थांबवण्यासाठी त्यांना सुविधा उपलब्ध व्हावेत, शासनाने लक्ष द्यावं याच्यासाठी सुद्धा आमरण उपोषण केलं. त्यावेळेला चंद्रभान साळवे आणि मी उपोषण केलं आणि संपूर्ण गावानी तालुक्याने आम्हाला त्या टायमाला सपोर्ट केला. तर अशा काही कामांची माझ्याकडून उजळणी झालेली आहे, मी स्वतः केले. आणि यापुढे सुद्धा मला जर नगर परिषदेमध्ये चांदवड शहरातील सर्वच नागरिकांनी समधर्म समभाव ठेवून जर माझ्या पाठीशी उभे राहिले तर मी निश्चितच नगराध्यक्ष झाल्यावर चांदवडचा विकास होईल, सर्वांना सन्मानाची वागणूक मिळेल आणि चांदवड हा आपला नाशिक जिल्ह्यामध्ये आपण मागा असून तो पुन्हा जेवढा बॅकलॉग आहे तो भरून काढील. याच्यासाठी मला सर्वांनी सहकार्य करावं आणि माझी निशाणी बॅट आहे, या बॅटवर मतदान करून मला भरघोष मताने विजय करावा ही मी सर्वांनाच नम्र विनंती करतो.
संजय जाधव, C 24 तास, चांदवड, नाशिक.